हाय, हॅलो, नमस्कार, सगळ्यांना स्वागत आहे Marathi Manoranjan Vishwa चॅनलमध्ये आणि झी टॉकीजच्या रेड कार्पेट आपण आहात. maharashtracha favorite kon या निमित्ताने आर्या आपल्यासोबत आहे. आर्या, काय थॉट असतो जेव्हा पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या अवॉर्ड शोचं इन्व्हिटेशन आपल्याला येतं?
थॉट खूपच कमाल वाटतो ऑब्व्हियसली, पण this is not my first time. पण मी हे डेफिनेटली सांगेन की माझे फर्स्ट अवॉर्ड्स आयुष्यातले हे मला झी टॉकीज महाराष्ट्राचा फेवरेट कोणचेच मिळाले होते फॉर बेस्ट डेब्यू ती सध्या काय करतेसाठी आणि बेस्ट प्लेबॅक सिंगर.
हो, बरोबर बरोबर.
सो हे अवॉर्ड्स माझ्यासाठी खरंच खूप स्पेशल आहेत. आणि रिसेंटली जे सुवर्ण दशक अवॉर्ड झालं त्याच्यातसुद्धा अ, मला नॉमिनेशनही होतं आणि अवॉर्डही मिळालं.
हो,
So I am truly truly grateful. Yes.
पण नेहमीच तू वेगवेगळ्या पद्धतीने तयार होत असते, तर आज तुझ्या तयार होण्याचं काय वेगळेपण आहे?
आज मी अ, जो कलर मी आधी कधी ट्राय केलेला नाही आहे फारसा, मस्टर्ड, तो माझा डिझायनर म्हणाला की तो कलर आपण ट्राय करूयात आज.
ओके
सो मी आज मस्टर्ड आणि थोडासा ग्लेझी ग्लॉसी त्याचं फॅब्रिक आहे अशा ह्याच्यात रेडी झाले.
ओके. आणि आपण पाहत असतो की आपण बऱ्याच वेळा वेगवेगळ्या अवॉर्डसाठी हे होत असतो, तयार होत असतो, पण एक अशी एक गोष्ट असते की किती तयार झालो तरी तू अशी कोणती गोष्ट ठरवते की ही गोष्ट केल्याशिवाय मी बाहेर पडणार नाही, किंवा एक विशिष्ट गोष्ट की ती तुझ्या प्रत्येक तयार होणे असतेच असते?
मी डेफिनेटली हे बघते की कुठलंही अटायर असो, काहीही असो, पण मी टिकली नक्की लावते.
वा. आणि पाहतो की तुझ्या गाण्याला या ठिकाणी नॉमिनेशन आहे, तर त्या गाण्याची एक छान झलक झाली पाहिजे.
केवड्याच पान तू, कस्तुरीचं रान तू, पाघुळल्या जीवाचं भान तू, सागराची गाज तू, गालावर लाज तू, आतुरल्या डोळ्याचं सपान तू, केवड्याचं पान तू, कस्तुरीचं रान तू, पाघुळल्या जीवाचं भान तू.
वा, खूप छान. आणि आपण पाहतो की दोन हजार तेवीसमध्ये ऐंशी करोडचा बिझनेस हा मराठी फिल्म इंडस्ट्रीने केलेला आहे आणि त्यात आपलं छोटंसं योगदान आहे, तर त्याबद्दल तुला काय वाटतं?
खूप खूप अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे की अ, काहीतरी माझ्याकडून मी कॉन्ट्रीब्यूट करू शकते या इंडस्ट्रीला.